पुढे सगळ्या परंपरा आहेत आणि म्हणून अहिल्यादेवींच्या जयंतीला आपण सगळ्यांनी संकल्प असा केला की पुण्यामध्ये अहिल्यादेवींचं व्यक्तिमत्व एक जागतिक दर्जाचं आहे आणि म्हणून त्यांना अभिवादन सुद्धा जागतिक दर्जाचं झालं पाहिजे. आणि ते कधी होईल? तुम्ही 50,000 ढोल जर एका वेळेस वाजवून अहिल्यादेवींना अभिवादन केला तर हे जागतिक रेकॉर्ड होईल. जगात असा कार्यक्रम परत कुणी घेऊ शकत नाही. मी एकदम आत्मविश्वासानं बोलतोय. तुम्ही जर 50,000 ढोल एका वेळेस धनगरी ढोल पुण्यामध्ये वाजवले, त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड होईल. आता वर्ल्ड रेकॉर्ड आहे ते 10,000पर्यंत वाद्य वाजवलेली आहे, ते जपानमध्ये आहे. 7,000 ढोल ते पंजाबमधल्या लोकांनी वाजवलं आहे. धनगरी ढोल जर तुम्ही 50,000 वाजवले, हे रेकॉर्ड कुणीच तोडू, रेकॉर्ड तोडलं ना त्यांना 1 कोटी रुपयाचं बक्षीस मी परत देईन. जर कोणी धनगरा व्यतिरिक्त तोडलं तर धनगर तोडू शकतो, कारण त्याच्याकडं तोडण्याची क्षमता आहे. एक समाज एक वाद्य हे होऊ शकत नाही. म्हणजे गजनृत्यवाल्यांना पण बोलवा, त्यांनाही आपलं निमंत्रण आहे. 700 ते 800 गजनृत्य मंडळ पुण्यात येणार आहे आणि एका गजनृत्य मंडळामध्ये 50 लोक असतात किमान, तर ती 30-35 हजार लोक येणार आहे. ओवीकार मंडळांना सगळे आपण बोलवायचं. तुमच्या भागात कोण आहेत का ओवीकार? आणि ढोल वाजवणार आहे.
बाहेरचे.
हा?
आपल्याच होते पहिले, पण आता नाही राहिले.
आणि म्हणून हे तिहेरी कार्यक्रम एकत्रित होणार आहे. तर तुम्ही असे करा नियोजन, गावागावात जाऊन. बरकडे सरांशी मी बोललो, त्यामुळे आमच्याकडे खूप लोक आहेत. सचिन लंबाते सरांना मी फोन केला होता, बाकीच्या सगळ्या लोकांनी माझ्याकडे नंबर नाही. तर तुम्हाला माझी विनंती आहे, पुणे जवळ आहे तुम्हाला पुरंदर, अशी परिस्थिती आहे आणि तुमच्याकडून अपेक्षा जास्त आहे. लोक मोठ्या प्रमाणात निघाली पाहिजे, महिला मोठ्या प्रमाणात निघाल्या पाहिजेत आणि ढोल घेऊन लोक तुम्ही निघाला पाहिजे. किमान एक 2000 ढोल तर जोडणी करा तुम्ही तालुक्यात. ढोल नसला तर नवीन ढोल घ्या, काही बिघडत नाही. बोकडं बिघडत तो बिरोबाला निरोप देतो. काय आपला देव आहे ना, आपलंच ऐकतो, दुसऱ्या कुणाचं ऐकत नसतो. आपला देव आहे, दुसऱ्या कुणाचं ऐकत नाही. आपण सांगल तेच ऐकतो. आपल्या अडचणी, आपले गाराणी, आपली सुखदुःख आपण सांगू शकतो आपल्या देवाला. त्यामुळं पुण्याचा हा जो कार्यक्रम आहे तो कुठल्या गटाचा, कुठल्या पक्षाचा नाही आहे, हा पूर्ण अहिल्या भक्तांचा कार्यक्रम आहे. काय काय लोक म्हणतात गोपीचंद पुढे पुढे करतोय, माझा विषय सोडून द्या, मी यातला एक छोटा पार्ट आहे. कुणीतरी नियोजन केलं पाहिजे, म्हणून मी तिथं पुढं आहे. काही लोकांना माझं पटत नसेल तरी तुम्ही कार्यक्रमाला या, तो कार्यक्रम बघितल्यानंतर माझं पटेल तुम्हाला. कार्यक्रम खूप आगळा वेगळा होणार आहे, देखना कार्यक्रम होणार आहे आणि सांस्कृतिकदृष्ट्या भारतामध्ये आत्ता पर्यंतचा असा कार्यक्रम झालेला नाही, ठरवून केलेला कार्यक्रम. यात्रेत जत्रेत लोक खूप येतात, तो विषय पूर्णपणे वेगळा. ही एक आपली यात्राच आहे, अहिल्या देवींच्या जयंतीची एक मोठी यात्राच आपण पुण्यात भरवतोय आणि ज्यामध्ये लाखो लोक सहभागी होणार आहे. तर पुरंदर तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की गाव वाईज, वस्ती वाईज, कुठल्या गावात कुठल्या घरात ढोल आहे, ज्यांच्या घरात ढोल आहे ती लोक कुणाच्या हातात देत नाहीत, त्यांना म्हणा तुम्हीच या, ते देत नाही कुणाच्या हातात. ते म्हणजे आमच्या घरात ढोल नाही, तो जरा बिघडलाय, ते जरा हे तो कशासाठी म्हणतोय, त्याच्या भावना आहे त्याच्यासोबत, कारण तो देवाला जाताना ढोल घेतल्याशिवाय जात नाही आणि त्याला माहिती ही भूबलाक पोर आहेत, काहीतरी करतील दोघांना. हा, आणि म्हणून त्यांना विनंती अशी करा की तुम्हीच या, तुम्ही स्वतः ढोल घेऊन या, तुम्ही वाजवा, तुम्ही परत घेऊन या. गिनीज बुकमध्ये नोंद होणार हा कार्यक्रम आहे. गिनीज बुकवाले सुद्धा येडी झाली, त्यांना सुद्धा कळलं नाही एवढा कार्यक्रम कसा करायचा. मी त्यांना पहिल्यांदा म्हणतो होतो 25,000 आणि मी त्यांना पत्र दिलं होतं 25,000चं. परत माझ्या लक्षात आलं गडी आपलं जास्त आहे, मग मी म्हणलं आता 50,000 प्रेसमध्ये पुण्यात प्रेस त्यांनी ऐकली, त्यांचे फोन आले, अहो ते असं कसं काय 25,000 तर तुम्ही म्हणताय, ते म्हणत 5,000च करा, रेकॉर्ड होतोय. म्हणलं नाही, मग आता म्हणतो आमचं वाढले, म्हणतो लोक येणार आहेत 50,000. पण त्यांचं म्हणणं असं आलं की 50,000 लोकांचा कार्यक्रम आम्ही एखाद्या संस्थेचा करू शकत नाही, तर त्यामध्ये सरकार इन्व्हॉल्व पाहिजे. म्हणलं असं का, एवढी मोठी जबाबदारी आहे म्हटली, एवढी लोक एकत्रित येणार, तिथं काय झालं केलं तर मग ते सरकार असल्याशिवाय नाही तर आमच्यावर येईल. अरे म्हणलं बिरोबा आहे, तिथं काय होत नसतंय म्हटलं, ते सगळं लक्ष बिरोबा सगळं कंट्रोल करत असतोय म्हटलं आमचं, ते आमच्या हातातला विषय नाही म्हटलं, आणि तुम्ही टेन्शन घेऊ नका म्हटलं, सरकारचा यामध्ये भाग नाही आहे, हा समाजाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला जर जमत नसेल तर आम्हाला ते काही वर्ल्ड रेकॉर्ड करायची आवश्यकता नाही म्हटलं, तुमच्या नियमात बदल करा म्हटलं, तिकडे लंडनला तुम्ही कळवा, नियम बदलून टाका म्हटलं. आता धनगरांचा कार्यक्रम आहे.